नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक 21 एप्रिलपर्यंतचा हवामान अंदाज, हवामान खात्याचा हवामान अंदाज पाहूया. पुन्हा एकदा वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याचा अंदाज देत आहे. दरम्यान तापमान वाढ भरपूर होणार आहे. साधारण विदर्भ पट्ट्यात 42 सेंटीग्रेड सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातसुद्धा 40-42 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. आता सध्या दिसते पाहता उद्यापासूनची, तर उद्या साधारण विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागातून ढगाळ हवामान राहणार आहे. आणि तिथून पुढे दुपारनंतर टेम्परेचर भरपूर वाढणार आहे आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता, येलो अलर्ट आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगला पाऊस पडायची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 16 तारखेला पाहायला गेलं तर 16 तारखेला फक्त विदर्भ पट्ट्यातच पाऊस मेघगर्जनेस व्हायची शक्यता आहे. बाकी सर्व म्हणजे मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. हा 16 तारखेचा अंदाज आहे मराठवाड्यात. बाकी जे उर्वरित हलक्याचं स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटते. परत एकदा 17 तारखेचं पाहायला गेलं तर 17 तारखेलासुद्धा साधारण हलक्याशा पावसाची शक्यता महाराष्ट्रात आहे. विदर्भात मात्र मेघगर्जनेसह गडगडाटी कडकडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. आता ही 18 तारखेचं हवामान अंदाज सांगताना असं दिसतं, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात कोरडं हवामान आहे. विदर्भ पट्ट्यात हलक्याशा पावसाची शक्यता, म्हणजे ढगाळ वातावरण दाखवत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. परत 19 तारखेचं पाहायला गेलं तर 19 तारखेला पण तीच परिस्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कोरडं उष्ण वातावरण जाणवत आहे, दाखवत आहे. आणि इकडे दुपारनंतर पावसाची शक्यता जर पाहायला गेलं तर हलक्याशा पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनवून पडण्याची शक्यता दाखवत आहे. 20 तारखेचं पाहूया. 20 तारखेला पाहायला गेलं तर साधारण विदर्भ, सर्व महाराष्ट्रामध्ये कोणत्याच पावसाची शक्यता, कुठेच पावसाची शक्यता नाही असं दाखवत आहे. पण दुपारनंतर स्थानिक वातावरण बनवून हलक्याशा पावसाची शक्यतासुद्धा दाखवत आहे.
टेम्परेचरचा विचार करायला गेला तर टेम्परेचर साधारण पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण मध्य भारतामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशात तापमानवाढ भरपूर झालेली दिसून येते. साधारण आज या आठवड्यामध्ये विदर्भ पट्ट्यात 40, 42, 43 सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता दाखवत आहे. 43पर्यंत तापमान जाण्याची शक्यता, 42, 43 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र एक अरबी समुद्रात आहे आणि ते समुद्रातून तसेच पश्चिमेकडे सरकताना दिसत आहे. अरबी समुद्रात पश्चिमेकडे जाताना दिसत आहे. इथे चक्राकार स्थिती झाली आहे आणि त्या चक्राकार स्थितीमुळे उत्तरेकडचे कोरडे वारे यायला सुरुवात झालेली आहे. साधारण तापमान वाढ झालेलं आहे. 42, 43 सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता पण हे दाखवत आहे. आणि हवेची द्रोणीय स्थिती ह्या आठवड्यात होणार आहे, त्यामुळे पावसाची शक्यतासुद्धा बनत चाललेली आहे. दक्षिण उत्तर नागपूर ते खाली इकडे हैदराबाद साईड असे पट्टा असणार आहे, त्यामुळे विदर्भ पट्ट्यात जास्त पावसाची शक्यता दाखवत आहे. <clears throat> गर्जना गडगडाटी पावसाची शक्यता दाखवत आहे. पण आठवड्याच्या शेवटी शेवटीसुद्धा सांगली, सोलापूर, परत कोल्हापूर, इकडे राजापूर, सातारा या पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे असं हे मॉडेल आठवड्या शेवटी शेवटी दाखवत आहे. संपूर्ण कर्नाटकामध्ये पाऊस, मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता हे मॉडेल सांगत आहे. एकंदरीत पाहता ह्या आठवड्यात पाऊस आहे, पण तितकं त्याच प्रमाणात पाहायला गेलं तर तापमान वाढसुद्धा भरपूर आहे. एक 2-3 दिवसात पाहायला गेलं तर इकडं मेघगर्जनेसह विदर्भ पट्टा ते इकडे सोलापूर मराठवाड्या भागात पावसाची शक्यता दाखवत आहे. साधारणतः बघा, हे विदर्भ पट्टा संपूर्ण मेघगर्जनेसह येलो अलर्ट आहे, म्हणजे विजा होण्याची शक्यता आहे, गडगडाटी पाऊस आहे जोरात असं हे दाखवत आहे मॉडेल हे पण. आणि विदर्भ पट्टा धरूनच खाली पूर्वेकडे पावसाची शक्यता जास्त आहे असं हे मॉडेल दर्शवत आहे. आणि इकडे सांगली, कोल्हापूर या साईडला सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हे दाखवत आहे. साधारण <clears throat> तीन मॉडेलचा अभ्यास जर करता ह्या आठवड्यात 21 तारखेपर्यंत सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली तसेच इकडे दक्षिण महाराष्ट्र, गोव्यापर्यंत पावसाची शक्यता आहे.